कुकटोळी येथे बेकायदेशीररित्या बैलगाडी शर्यत भरवल्याप्रकरणी सरपंचांसहित ग्रामपंचायत सदस्यांवर गुन्हा दाखल. क- कुकटोळी, तालुका कवठे महांकाळ येथील यात्रेनिमित्त दिनांक एकोणतीस रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास कुकटोळी ते खंडेराजुरी जाणाऱ्या रस्त्यावर संगनमत करून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची व जिल्हाधिकारी यांच्या बंदी आदेश व आचारसंहिता कालावधीत संपूर्ण सांगली जिल्हा हद्दीमध्ये जमावबंदीच्या आदेशाचे उल्लंघन करून बेकायदेशीररित्या बैलगाडी शर्यत भरवून प्राण्यांचा छळ केल्याप्रकरणी कुकटोळी येथील लोकनियुक्त सरपंच तानाजी यमगर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांवर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुकटोळी येथे यात्रेनिमित्त बुधवारी दिनांक एकोणतीस तारखेला सकाळी सात वाजण्याच्या सुमारास कुकटोळी ते खंडेराजुरी जाणाऱ्या रस्त्यावरील शर्यतीच्या माळावर बेकायदेशीररित्या बैलगाडी शर्यत भरवून प्राण्यांचा छळ केला म्हणून कुकटोळी गावचे लोकनियुक्त सरपंच तानाजी हरी यमगर, शिवाजी विठोबा कारंडे, संजय गुंडा चव्हाण, खंडू वसंत पाटील, अधिकराव श्रीपती हाक्के, प्रशांत तुकाराम देवकते, रावसो गोविंद पाटील, सर्वजण राहणार कवठेमहांकाळ, तालुका कवठेमहांकाळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबतची फिर्याद विकास आकाराम सुतार, नेमणूक कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांनी दिली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.